हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता सुनबाई जी आहे सोनाली, तर सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर चला दोन रेसिपी करायची आहे, चिवडा आणि शंकरपाळे, खुसखुशीत शंकरपाळे. इथं चिवड्याचं दाखवलं तुम्हाला मी. तर खोबऱ्याच्या वाट्या भिजत घातल्या होत्या, त्याची छान बारीक काप करून घेतले, भरपूर अशी कोथिंबीर तर निवडून ठेवली होती, नंतर धुवून निथरत ठेवायची. तर चला इथं दिवाळीचा आपला आकाशकंदील, घर छान सजलं होतं आणि इथं चालू आहे आपला रेसिपी. तर लेट येत आहे पण करून नक्की बघा, खूप छान शंकरपाळे होणार आहे चहासोबत. आणि दिवाळीत पण कोणी नंतर पण करून बघतं किंवा खातं, तर नक्की ट्राय करा. तर चला इथं चालू आहे आपले दोन दोन रेसिपी. तर इथं थोडं मी डाला तूप घेतलं आहे गरम करून, मिस्टरांनी तूप गरम करून घेतलं. इथं मैदा तीन किलो घमिल्यात मोठ्या पसरून घेतला, त्याच्यावर नऊशे ग्रॅम साखर घेतली, पिठी साखर. तर मैद्यावर साखर पूर्ण पसरून घ्यायची. किंचित सोडा घेतला आहे, दोन चिमूट सोडा आणि थोडंसं मीठ, कुठल्याही गोड पदार्थाला मीठ घ्यायचं. आणि इथं गरम पा गरम केलेलं पाणी आणि तूप, तर असं प्रमाण घेतलं. तूप पण एकदम पातळ करून घ्यायचं, गरम करून. इथं छान मोठ्या मुलाने मिक्स करून घेतलं. तूप पण गरम करून घ्यायचं, पाणी पण गरम करून घ्यायचं, मैद्यावर साखर पसरून घ्यायची, चिमूटभर सोडा टाकायचा आणि चिमूटभरच मीठ टाकायचं. छान इथं असं मिश्रण असं झालं पाहिजे घट्ट. इथं सुनबाईन मोठा मुलगा लाटताय, तर असे लाटून झालेले. आणि जास्त जाड पण नाही, जास्त बारीक पण नाही, मध्यम आकाराचे लाटायचे. आणि तळताना मात्र एक काळजी घ्यायची, खूप बारीक गॅसवर तळायचे. ते तळायला जाऊन बसले पाहिजे कढईच्या, नंतर ते ॲटोमॅटिक वरती येतात. तर बघा एवढे खुसखुशीत झालेले, गरम आहे तरी एवढे पटकन लगेच हे होतात. तर चला दिवाळी झाली आहे पण नक्की करून बघा मुलांसाठी. आपण अधूनमधून करतच असतो मुलांसाठी खाऊ, तर नक्की ट्राय करा. खूप खुसखुशीत झालेले शंकरपाळे. आणि आता तुमचाही दिवाळीचा फराळ संपत आला असेल तर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा इथं किती छान खूप लेयर्स म्हणजे खारीसारखे झाले होते खुसखुशीत. मिस्टरांनी म्हणजे आधीच केलेले बरं का पदार्थ, पण लेट झाले रेसिपी द्यायला. पण चला काही नाही, आपण अधूनमधून मुलांसाठी बनवतच असतो खाऊ, तर नक्की ट्राय करा. तर इथं मी तीन किलोचं प्रमाण दिलं आहे, तर एक किलो अर्धा किलो असे पण तुम्ही करू शकता.
इथं मोठा मुलगा लाटतोय, मोठी सूनबाई लाटतीये आणि मी पण साईडला लाटत होते. आधी ना सुरुवातीला गॅस बारीक राहू द्यायचा, नंतर शंकरपाळेवरती आले की गॅस बारीक करून फुल करायचा. तर त्यांनी आता इथं थोडा बारीक करून घेतला, नंतर फुल केला. आणि शंकरपाळे काढताना थोडे व्हाईट कलरचे काढायचे, नंतर कलर बदलतो. दिवाळीचा कुठल्याही पदार्थाचा कलर नंतर येतो. तर बघा इथे कसे दिसत आहे आणि नंतर बघा कसा कलर झाला आहे. तर नंतर बदलतो कलर, करंजीचा असेल, शंकरपाळ्याचा असेल, चिवड्यांचा असेल. तर बघा असे झालेले आहेत आपले शंकरपाळे आणि खूप छान झालेले आहे. तीन किलो मैद्याला ए नऊशे ग्रॅम पिठी साखर एकदम परफेक्ट माप आहे. जास्त फिके पण होती नाही आणि जास्त गोड पण होती नाही. तर नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सासू सुनांचे छान असे व्हिडिओ, आमचं दोघींचं काय जे आहे ते तर नक्की शेअर करू. तर चला सगळ्यांना बाय बाय. आणि मुलांच्या टिफिनसाठी कोणी पाहुणे रावळे अचानक आले तर त्यांना नाश्त्यासाठी नक्की ट्राय करा हे शंकरपाळे, तर छान होतात खुसखुशीत. तर दूध जर वापरलं ना तर ते जास्त दिवस टिकते नाही, म्हणून मग आम्ही पाणीच वापरतो. आणि मिस्टर हॉटेल व्यवसायामध्ये, त्यामुळं त्यांची रेसिपी ही. तर दरवर्षी आम्ही याच पद्धतीने करतो. तशी मी शॉर्टला व्हिडिओ दिलेली आहे तुम्हाला की मी कशी करते असं.
ही ना मिस्टरांची रेसिपी बरं का, त्या या हॉटेल व्यवसाय आहे त्यामुळं त्यांच्या ह्या रेसिपी चिवड्याच्या दिलेल्या आहे मी, नक्की बघा. आणि ते हॉटेल हॉटेल व्यवसाय ते त्यामुळं. तर चला, आवडले असेल तर लाईक करा, शेअर.